Preview. Preview.
Murud खार आंबोली येथे पहाटे सहा वाजता शेकडो वर्षे जुने असलेले वडाचे झाड कोसळल्याने इंदापूर रोहा भालगाव या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. सदरची वाहतूक ही रोह्याला जाणारी केळघर मार्गे वळविण्यात आली होती. मसला, इंदापूर, माणगाव, रोहा, भालगाव या मार्गावरील वाहतूक राजपुरी मार्गे वळविण्यात आली होती. सार्वजनिक बांधकाम विभाग, मुरुड प्रशासन यांच्या यंत्रणेने दोन जे सी बी व दोन कटरच्या सहाय्याने हे झाड बाजूला केले. सुमारे पाच तासाच्या प्रयत्नानंतर त्यांना हे झाड हटविण्यात यश आले. त्यानंतर दुपारी साडेबाराला पूर्णपणे वाहतूक सुरळीत सुरू करण्यात आली. हे झाड हटविण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग कर्मचारी वर्ग, मुरुड नगर परिषद प्रशासन व कर्मचारी, पोलीस प्रशासन कर्मचारी व स्थानिक ग्रामस्थांनी मिळून हे काम पूर्ण केले. नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. पहा पाहत रहा Kokan Majha.